वाशिममध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. जिल्ह्याला हवामान विभागानं पावसाचा रेड अलर्ट दिलाय. पुरामुळे नदी नाल्याकाठच्या नागरिकांना आता सतर्क राहण्याच्या सूचनाही देण्यात आल्या आहेत. प्रशासनही अलर्ट मोडवर आहे. वाशिम जिल्ह्याला गेल्या 15 तासांपासून पावसानं चांगलं झोडपून काढलंय. तर आमचे प्रतिनिधी किशोर गोमाशे आपल्यासोबत आहेत. किशोर, सध्या वाशिममध्ये काय सध्या पावसाची स्थिती आहे, कारण या ठिकाणी रेड अलर्ट जाहीर झालाय.
वाशिम जिल्ह्यातील जे काही 6 तालुके आहे, 6 तालुक्याला पावसाने मोठ्या प्रमाणात झोडपलंय. आजपर्यंतचा जो काही पाऊस आहे तो सर्वाधिक पडलेला आहे. या पावसाळ्यामध्ये एवढा पाऊस कधीच पडला नाही आणि यानंतरही पुढील 24 तासात हवामान विभागानं वाशिम जिल्ह्याला पावसाचा रेड अलर्ट दिला आहे. अतिमुसळधार ते मुसळधार पाऊस पडणार असल्यामुळे नदीकाठचे आणि जे काही नाल्याकाठचे नागरिक आहे त्यांना सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहे. कारण केव्हाही मोठा पूर येऊन नुकसान होऊ नये यासाठी प्रशासनानं सर्व नागरिकांना सूचना दिल्या असून प्रशासनही अलर्ट मोडवर आहे. मात्र सद्यस्थितीत जो काही संततधार पाऊस पडतोय त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालं असून अनेक ठिकाणी सखल भागात पाणी साचलंय. तसेच जे काही खरीपाचं पीक आहे त्याचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यानं शेतकरी हवालदिल झाले आहे. केवळ प्रशासन यानंतर जे काही कुठलीही दुर्घटना घडू नये यासाठी अलर्ट मोडवर असून नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहन प्रशासनाच्या वतीनं घेण्यात आलंय.
धन्यवाद किशोर या सविस्तर माहितीसाठी. तर वाशिम, कारंजा, रिसोड, मंगरुळपीर तालुक्यासह अनेक भागात काल रात्रीपासून जोरदार पाऊस पडतोय. रात्रीपासूनच्या सलग पावसानं सखल भागात पाणी साचलंय, तर विहिरी आणि विंधन विहिरींची पाणी पातळी वाढण्यासाठी आता मोठी मदत होतीये.